डोळे, हे डोळे डोळे डोक्याला एक काय आता डोक्याला हात लावू राहिला. तुम्ही हळूच हसा वहिनी, तुम्ही हळूच हसा. त्या बघ त्यांचं पोट दुखायला लागलं आता. चल रेडी? कान, डोळे, नाक, दाबू नका, श्वास बंद होईल. डोळे, कान, गुडघे, कान, बोल. हा, तुम्ही अशाच थांबा दोघी जण. तुम्ही दोघी जणी अशा पुढे या, तुम्ही अशाच पुढे या, अशाच थांबा तुम्ही दोघी. यांना थांबा दोन मिनिट. ज्यांच्याकडे बॉल नाही ते खाली चला, ज्यांच्याकडे बॉल नाही ते खाली चला. ताई तुम्ही थांबा दोघी जण. ज्यांच्याकडे बॉल नाही त्यांच्याकडे त्यांनी खाली जा. या वहिनी एकमेकींचे नका धरू, तुमचेच कान धरा. त्या वहिनीने मला विचारलं कान कोणाचे धरायचे, त्याच्यामुळं तुमचेच पकडायचे स्वतःचे, दुसऱ्याचे नाही. चला, डोळे, नाक, कान, गुडघे, डोकं, डोळे, डोळे. हो, डोळे हेच लावून लावून घेऊ, बोट घालच्या डोळ्यात एकमेकीच्या. डोळे म्हणले होते. डोकं, कान, डोकं, गुडघे, बॉल. चला, ज्यांच्या हातात आहे त्यांनी वरी वरती करा, बाकीच्यांनी खाली जा. जातील ना भाऊ, दोन मिनिटं. ज्यांच्या हातात आला त्या थांबतील, बाकीच्या राहतील. चल रेडी?